शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल जाधव. आज आपण बघणार आहोत की ज्यावेळेस हे नवीन निघतो तर हे वाळलेले का असतात, म्हणजे का बर्न झालेले असतात, तर याचं मेन मुख्य कारण काय आहे आणि त्याच्यासाठी आपण काय उपयोग उपाययोजना करू शकतो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मी अनिल जाधव. तर आपण केळीविषयी आज याच्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. जे वरचं जो पान निघतो ते का जळतो, म्हणजे त्याला आपण सनबर्न का म्हणतो किंवा त्याचा जे नुकसान आहे ते काय आहेत आणि त्याच्यावरती उपाययोजना म्हणजे काय उपचार उपाययोजना काय आहे जेणेकरून नवीन पत्ता चांगला निघाला पाहिजे आणि हा जे ब सनबर्न आहे हे याच्यावरती आपण कोणते निघालेल्या पानावरती त्याचा इफेक्ट नाही होणार. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला हा जो पान आहे हे दिसतंय, हे सनबर्न आपण याला म्हणतोय. हे सनबर्न ज्यावेळेस ज्यावेळेस नवीन पान निघतात किंवा याच्यामध्ये तुमची न्यूट्रिएंट्स डिफिशियन्सी असते, जर आपण छोटे प्लांट लावले लावलेले असेल आणि ते डिसेंबर किंवा नोव्हेंबरमध्ये आपण त्याची लागवड करतो तर ह्या दिवसामध्ये ते जास्त प्रमाणामध्ये आपल्याला दिसतात. किंवा तुम्ही जूनमध्ये जर लागवड करत असेल आणि मध्यंतरी जी भाद्रवाची जी गरमी असते, जून ऑगस्ट सप्टेंबरची जी गरमी असते त्यावेळेस पण हे आपल्याला दिसायला भेटतंय. हे पानावरती मेन जे नवीन कोवळं पान निघतंय त्याच्यानंतर हे आपल्याला वरती वरच्या पानामध्ये हे दिसा दिसतात. तर मग ज्यावेळेस हा पूर्ण पान खुलतो तर हे पान ज्यावेळेस पूर्ण खुलतो त्याच्यानंतर अशा जो किनारपट्टी म्हणजे हा जो भाग आहे हा अर्धा भाग आपल्याला जळालेला दिसेल. कारण याचं मेन कारण आहे की आपण याला सनबर्न म्हणतो. म्हणजे ज्यावेळेस हा पान आतून निघतो, या ह्या सुरळीतून वरती निघतो तर हे घासत घासत वरती येतो, त्यावेळेस एक कवळं पान असल्यामुळे सूर्यप्रकाशाचा चट जे चटके आहेत याच्यावरती बसतो. कारण हा नवीन कोवळं असल्यामुळे नवीन कोवळं पान असल्यामुळे याच्यावरती सूर्यकिरण ज्यावेळेस पडतात तर हे लवकर सूर्यकिरणामुळे हे जळतो. कारण एक त्वचा जर मुलायम असेल तर त्याच्यावरती जे सूर्यकिरण पडतात तर ते त्या ठिकाणी जळण्याचा प्रॉब्लेम जास्त येतो. तसेच हे नवीन पान असतात ह्या ठिकाणी सूर्यप्रकाश ज्या सनलाईट असतात ह्या सनलाईटामुळे इथं पडल्यामुळे नवीन पान असतो आणि याची जी हे कवळं जास्त असतात, हे हार्डनेस नसतात, याच्यातलं जो पाण्याचं प्रमाण असतं हे वाळून जातात सूर्यकिरणामुळे. त्याच्यानंतर डायरेक्ट चटका इथं बसतो आणि हा ज्यावेळेस खुलतो हा पान, त्या खुलल्यानंतर हा भाग जो आहे हा जळालेला सारखा आपल्याला दिसेल. तर याच्यामध्ये उपाययोजना आपल्याला असं करायची, स्प्रे घ्यायचा. ज्यावेळेस असं सनबर्न झालेले प्लांट असतात त्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस शंभर ग्रॅम, मॅग्नेशियम पन्नास ग्रॅम, पोटॅशियम सिलिकेट चाळीस ग्राम आणि चिलेटेड झिंक वीस ग्रॅम हा एक स्प्रे झाला आणि खाली ड्रिपमधनं ड्रिपमधून आपल्याला द्यायचे बारा एकसष्ट झिरो चार किलो, मायक्रोन्यूट्रंट एक litre, M G S O four तीन किलो, युरिया तीन किलो प्रति हजारी हा शेड्यूल झाला. हे दोन ट्रीटमेंट आपण ज्या वेळेस करतो त्याच्यानंतर याच्यामध्ये जो नवीन निघणारा पान असतो तो पूर्ण खुलतो, तर त्याच्यावरती न्यूट्रंट्स डिफिशियन्सी असल्यामुळे हे सनबर्न जास्त असतात. जर आपण याच्यावरती स्प्रे केले तर ते स्प्रे केल्याने पान हा जो आहे कडक बनतो, कठीण बनतो, हार्डनेस येतो त्या पानामध्ये. हार्डनेस जर आला, कारण आपण ज्यावेळेस एकोणीसशे एकोणीसशे एकोण म्हणजे ट्रिपल एकोणावीस आपण घेतो त्याच्यामधनं जो न्यूट्रंट भेटतो नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हा जो पानाला लागू होतो, त्याच्यानंतर पान जे हे कडक बनतं आहे आणि ते कडक पान बनल्यानंतर किती पण सनलाईट जरी आलं तर त्या पानावरती तो इफेक्ट करत नाही आहे किंवा तो जो पान असतो नवीन निघणारा तो जळत नाही आहे, कारण आतमध्ये पाना आपण न्यूट्रंट्स दिलेले असतात. न्यूट्रंट्स ही त्याची ताकद पूर्ण त्या पा शरीरामध्ये म्हणजे स्टोरेज करते आणि तो स्टोरेज हा नवीन पानाला वरती दे पाठवत असतो. त्याच्यानंतर किती पण सनलाईट जरी आले, सूर्यप्रकाश पडला तरी त्या पानावरती तो इफेक्ट होत नाही. त्यामुळे ही ट्रीटमेंट करणे गरजेचे आहे.